मला खरंच अभिमान आहे तुमचा कारण महिलांसाठी कुठलंच काम सोपं आपल्याला प्रत्येक गोष्ट करावी लागते कारण आपल्याला म्हणतात ना असं सगळे चित्र आपल्या दाखवत दहा खरंच असतात ते ऍट अ टाइम आपण किती काम करतो म्हणजे आता इथे माझ्या माता वगैरे बसलेल्या असतील ना त्यांच्या डोक्यामध्ये घरी विचार चालला असेल मुलाला का शाळेतून घरी आला का दौऱ्याने केलं असेल की नाही सासूबाईने औषध घेत आम्ही हुशार आहे म्हणून आपण आठ दहा गोष्टींचा विचार पण करू शकतो आणि दहा काम पण करू शकतो मात्र ही सगळी हुशारी फक्त घर कामासाठी वापरायची या आदरणीय पवारसाहेबांनी तुम्हाला स्वतःच व्यासपीठ दिलं तुमचं स्वतःला सिद्ध करायचं जे व्यासपीठ दिलंय ना त्या व्यासपीठावरती उतरून बाहेर पडायची गरज आपल्या माता भगिनींना आहे तेव्हाच आपण महिलांना जो अपेक्षित बदलला तो करू शकतो सहज दिलाय पाहू म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला आणि भारतातला एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी फक्त आश्वासन नाही दिलं तर त्यांनी महिलांच्या पार्टीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं मला सांगा आता किती दिवस झाले आपण सगळे ऐकतोय भारतीय झुमला पार्टीने आपल्याला नवीन झुमला दिला त्याच्यावर तारीख नाही त्याच्यावर किंमत नाही कधी तरी भविष्यात देऊ आम्ही तो येत्या लोकसभेच्या इलेक्शन पण आदरणीय ते आम्ही आज सरपंच झालो ग्रामपंचायतला सरपंच होऊन पंचायत समितीला सभापती होऊ शकतोय आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतोय आरक्षण दिलं आणि महिलांचं सक्षमीकरण झालं

आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं अशाही परिस्थितीमध्ये माझ्या माता भहिणीला एकट वाटत म्हणून वडिलांच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के सांगा ज्या ज्या माता भगिनीच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती हा निर्णय खूप महत्वाचा आहे आपण पन्नास टक्के नाही घेणार कारण आपल्या माता भगिनींना सोडायची सवय असतो आई वडिलांच आहे मला नकोय भावाला लागणार आहे मला नकोय याला लागतंय त्याला नकोय पण ज्याच्यावर फार वाईट मिळाली आहे ना तेवढा तर ता अधिकार हे थोडंफार मिळत की नाही त्याच्यावर आपण करतो आपण जगू शकतो पण हा आधार आहे ना हा खूप महत्वाचा आहे ज्या वेळेस वाईट काळ येतो ना त्यामध्ये सगळे उभे वाईट काळाला की लोक चालती होतात त्याच उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्रात बघितलं असेल जरा सत्ता इकडची तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले चांगले नाही का सत्तेसाठी गेलेत ना म्हणजे थोडे दिवस सत्ता नव्हती म्हणून तिकडे जगित जायचं इकडे सत्ता आहे काळजी करू नका ज्या दिवशी तुम्ही सत्ता बदलणार नाही आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल सगळे तिकडचे इकडे ही सगळी गर्दी तिकडे गेलेली नाही इकडे येणार कारण तुम्ही निष्ठावंत सगळे इथे आहात आणि आम्ही का बोलू शकतोय कारण तुमच्यासारखे सगळ्या निष्ठावंत महिला आज पवारसाहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी गेला नाही तुम्हाला रोजच्या किती आश्वासनं येत असतील त्याही आश्वासनांना बळ पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवार साहेब आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना जो महिलांसाठी काम करतोय त्या पक्षाचा तुम्ही सगळ्या पाठीशी उभा राहिला म्हणून मला अभिमान आहे आज आदरणीय पवारसाहेब प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन मेळावे घेत आहेत कशासाठी घेत तुमच्या माझ्यासाठी घेत आज परिस्थिती महाराष्ट्रात कशी आहे आज बेरोजगारी वाढली आहे महागाई वाढली आहे आणि महागाईचा तर सगळ्यात मोठी जण माझ्या माता बघिणी न पडते कारण नवऱ्याने कमावून आणलेला आपल्याला किती प्रमाणात कसा खर्च करायचा हे सगळं बजेट आपल्याला लावावं लागतं मग त्याच्यात औषधीचा खर्च असेल मुळामुळे शिक्षणाचा खर्च असेल आईवडिलांचा खर्च असेल जाण्या येण्याचा प्रवासाचा खर्च असेल सगळं बजेट लावताना तारेवासी नाही माझी होते मागितलं की जरा असा आखडता हात द्यावा लागतो थांब जरा पुढे बघू मग असं जर प्रत्येक ठिकाणी का होत आहे मग आज भाव वाढले की नाही आज तुम्हीचे भाव वाढले की नाही आज तुमच्या गॅस सिलेंडरचे भाव वाढले की नाही मग आता याच्यावर कोणी बोलायला तयार आहे का त्याच्यावर नका बोल महागाईवर चर्चा नाही चर्चा वेगळी चालली तुम्ही सगळ्यांनीच काल अनुभवली काय चर्चा चालली मला त्याच्यावर बोलायचं नाही पण मग महागाईवर मी बोलणार नाही बेरोजगारीवर बोलणार नाही तुमच्या मुलांना नोकरी लागण्यावर बोलणार नाही तुमच्या विकासाचा राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण बघतो मला हे फार चांगलं चित्र आहे असं मला वाटत नाही तुम्हाला फक्त ऐकलं तेही मला वाटत नाही पण खरं हे सगळं करत असताना एक तुमच्या माताभरिणी जे चांगले कार्यक्रम घेतले त्याचा मी नक्कीच उल्लेख आणि तुम्ही घेईलच कारण ज्या ज्या माता आणि महिला महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना उत्तम करतायत त्यातला एक आपल्या सांगली जिल्ह्याचं महिलांचं नेतृत्व उत्तम आहे आणि तुम्ही करतायत पण ह्याच्यामध्ये